गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
नमस्कार, विघ्नहर्ता कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. समाजातल्या अशा घटकांचं योगदान या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही तुमच्या समोर आणतोय जे कदाचित कधीतरी आपल्याकडनं दुर्लक्षित राहतं. आज आपण आलेलो आहोत लोअर परळच्या या ब्रिजवर आणि माझ्या मागे ही वर्दळ आपण पाहत असाल. ही वर्दळ अर्थातच आहे मुंबईच्या डबेवाल्यांची, ज्यांची ख्याती केवळ देशात नाही तर जगभरात पोहोचलेली आहे, साता समुद्रापार पोहोचलेली आहे. आणि अशाच काही डबेवाल्यांबरोबर आपण आज संवाद साधणार आहोत आणि त्यांचं नेमकं काम कसं चालतं ते जाणून घेणार आहोत. मला सांगा, हे तुमचं जे काम आहे, दिवसाभराचा साधारण कार्यक्रम काय असतो, कधी सुरू होतं नेमकं हे काम?
साधारणतः आमचं डब्याचं काम सकाळी 8:30-9च्या दरम्यान चालू होतं. दुपारी 1 वाजेपर्यंत सर्वांचे डबे पोहोचवले जातात आणि पुन्हा खाली डबे घेऊन संध्याकाळी 5 वाजेपर्यंत एंड होतं.
अच्छा, किती माणसं साधारण आहेत, किती डबेवाले आहेत मुंबईमध्ये जे डबे पोहोचवले?
साधारणतः मुंबईमध्ये जवळजवळ 5000 डबेवाले काम करतात डबे पोहोचवण्याचं.
अच्छा, आणखी आपण यांच्याशी बोलणारच आहोत, मात्र इकडे आणखी काही मंडळी आहेत. मला सांगा, तुम्ही किती वर्षापासून हे डबे पोहोचवायचं काम करताय?
मी जवळजवळ 10 ते 12 वर्ष झाले डबे पोचायचं काम करतो.
अच्छा, आणि तुमच्या कुटुंबात पण आधी काम करायचे?
हा, माझ्या कुटुंबात माझे वडील होते, त्याच्या अगोदर माझे आजोबा सुद्धा होते.
अच्छा, म्हणजे तुमची तिसरी पिढी.
तिसरी पिढी आहे त्याच्यामध्ये.
अच्छा, तुम्ही कुठपासून कुठपर्यंत डबे कलेक्ट करता?
मी म्हणजे लोअर ग्रँड वालकेश्वर ते ग्रँड रोड आणि ग्रँड रोडवरून इथे लोअर परेलला असतं.
अच्छा, आणि साधारण किती डबे आणता तुम्ही?
साधारण 30-35 डबे असतात, 30 ते 35 डबे असतात.
अच्छा, तुम्ही किती वर्ष डबे पोचवायचं काम करता?
मला आता 8 ते 10 वर्ष झाले इथं डबे पोचवतो.
अच्छा, कुठून आणता तुम्ही डबे?
मी अंधेरीवरून आणतो लोअर परेलला.
अच्छा अच्छा, आणि दिवसातले किती डबे आणता तुम्ही?
दिवसातले 30-35 डबे मी इथे घेऊन येतो आणि 30-35 परत देतो.
हां, अच्छा, ओके. Dabbewala असोसिएशन प्रवक्ते तळेकर देखील आपल्यासोबत आहेत. हे सगळं जे काम असतं, नियोजनाची तुमची जबाबदारी नेमकी काय असते?
आणि नियोजनाची जबाबदारी अशी आहे की आम्ही कार्यालयीन कामकाज पाहतो. जर डबेवाल्याला कुठे अडचण भासली, रेल्वेमध्ये अडचण भासली, महानगरपालिकेच्या कार्यालयाला अडचण भासली तर तिथे तातडीने धाव घ्यावी लागते. कारण का ह्या मुंबईचं ट्रॅफिक आहे, लोकलची गर्दी आहे, कुठे ना कुठे वादविवाद नेहमी होत असतात. मग अशा वेळी जे कार्यालयीन कामकाज असतं ते पाहिलं जातं. 1890 साली या व्यवसायाची सुरुवात झाली. 125 वर्ष हा व्यवसाय मुंबईचे डबेवाले करत आहेत.
मला सांगा, जेव्हा पाऊस असतो किंवा अशा काही अडचणी येत असतात तेव्हा पण तुम्ही काम करत असतात, तर त्याच्यातनं कशी वाट काढता तुम्ही? असं कधी झालंय की खूप खूप पाऊस पडलाय आणि तुम्ही असं झालंच असेल, कसा अनुभव आहे?
तसा होतं. हा, आता 8-10 दिवसापूर्वी जर आले होते, भरपूर पाऊस पडलेला, ट्रेन लेट होत्या, परंतु जिथं अर्धा तास तरी लेट आम्ही डबे पोचवण्याचं काम पूर्ण केलंच. ते असं लोक ट्रेन चालू होती तिथपर्यंत, हो, जोपर्यंत ट्रेन चालू होते तोपर्यंत काम तिथपर्यंत आम्ही काम केलं होतं.
अच्छा, म्हणजे जिथपर्यंत लोकल ट्रेन चालू आहे तिथपर्यंत तुम्हाला काम करायचंच आहे. अच्छा, मला सांगा, जेव्हा सणासुदीचे दिवस असतात, गणेशोत्सव असेल, दिवाळी असेल, तरी पण तुम्हाला ज्या दिवशी लोक कामावर आहेत त्या दिवशी तुम्हाला जावं लागतं. मग घरच्यांची काय प्रतिक्रिया असते, ते काय म्हणतात लोक?
घरचे बोलतात का सुट्टी करा, पण आता नाही इलाज आहे आमचा, कारण आम्ही एक दिवस जर नाही जाणार तर कुणी बाहेरचं खात नाही. शाळेची मुलं असतात, काय असतात, त्यांचे पण प्रॉब्लेम बघावं लागतात ना आम्हाला, त्यामुळे आम्ही सुट्टी करत नाही.
डबेवाल्यांचे काही सामाजिक उपक्रम देखील आहेत, म्हणजे अलीकडेच वाचनात आलं होतं त्यांनी अवयवदान देखील केलेलं होतं, अन्य सामाजिक उपक्रमांमध्ये देखील ते भाग घेत असतात, त्याच्याबद्दल थोडक्यात सांगा मला.
मुंबईचा Dabbewala सामाजिक जबाबदारी कधीही टाळत नाही. कालची महाडची दुर्घटना झालेली आहे, त्या दुर्घटनेमध्ये ऑन ड्युटी STचे कर्मचारी वारलेले आहे. आमचा गोविंद पथक आहे, ज्या गोविंद पथकाचं आमचं जे काही इन्कम होणार आहे ते आम्ही त्यांच्या कुटुंबाला दान देणार आहोत. आमची रोटी बँक आहे, रोटी बँकच्या माध्यमातून आम्ही काय करतो, जे पार्टीत वाया जाणारं अन्न लोकांना अपील केलं आम्ही की ते तुम्ही फेकून देऊ नका, ते आमच्या ताब्यात द्यायचे, आम्ही गरिबांना वाटू, जेणेकरून आज ते 200 ते 250 लोकांना आम्ही ते अन्नही वाटतोय. म्हणजे सामाजिक जबाबदारी, अवयवदानाचा परवा आम्ही कार्यक्रम केला, 100 लोकांनी आम्ही अवयवदान केलेले आहेत. म्हणजे ज्या ज्या वेळेला आमचा जर समाजाला गरज लागते त्या त्यावेळी आम्ही कधी मागे राहत नाही, पुढाकार घेतो आणि त्याच्यामध्ये भाग घेऊन काम करतो.
मला सांगा, असं कधी होतं का की एखाद्या थोडंसं काय ट्रेन लेट झाली आहे किंवा काही डबा यायला काही कारणास्तव उशीर झाला, तर तुम्हाला त्यांच्या ऑफिसमध्ये पोहोचायला उशीर झालाय आणि मग त्यावेळी त्यांचे मंडळी ज्यांचा तुम्ही डबा पोहोचवताय त्यांचं काय म्हणणं असतं, काय प्रतिक्रिया असते त्यांची?
त्यांना पण अगोदर माहिती असं का ट्रेन लेट आहे, त्यामुळे डबेवालासुद्धा उशिराच येणार आहे, त्यामुळे ते काही जास्त ट्रेन लेट असल्यामुळे ते काही जास्त बोलत वगैरे नाही. तर त्यांना पण समजत असतं का ट्रेन लेट आहे, त्यामुळे डबासुद्धा आपल्याला उशिराच भेटणार आहे.
हा डबा पोहोचवताना काय नेमक्या काही वेळा प्रवास करताना काय अडचणी तुम्हाला सामोऱ्या जाव्या लागतात आणि तुम्हाला काय अपेक्षा आहे की या अडचणी कशा सॉल्व्ह होऊ शकतील, तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला प्रामुख्याने अडचणी ट्रॅफिकचीच आहे, पण सुदैवानं रेल्वे मंत्रालयानं आम्हाला रिझर्वेशन दिल्या कारणामुळं लोकलचा जो त्रास आहे तो कमी झालेला आहे.
बर,
परंतु मुंबईच्या डबेवाल्याला आपण पाहतो आमच्या डोक्यावरती बास्केट असतं, बास्केटमध्ये जवळजवळ 30-35 डबे असतात, परंतु एका स्टेशनहून दुसऱ्या स्टेशनला जाताना त्याला कंपल्सरी डोक्यावरूनच घेऊन जावं लागतं.
बरोबर.
आता काही ठिकाणी ब्रिज झालेले आहेत ते आपले ऑटोमॅटिक, परंतु बऱ्याच ठिकाणी ते नाही आहेत आणि त्यामुळे पर्यायानं 1 नंबर प्लॅटफॉर्म असो, 2 नंबर असो, 3 नंबर असो, प्रत्येक वेळी तो 80 किलोचा बोजा त्याला डोक्यावरती उचलून पार करावा लागतो. जर रेल्वेने ती सुविधा आम्हाला अवेलेबल करून दिली प्रत्येक स्टेशनला, ती जेणेकरून डबेवाल्याला ते नेणं आणणं सोपं पडू शकतं.
आणखीन आपण यांच्याकडनं जाणून घेऊया, मुंबई आणि परिसराचा जर विचार केला तर कुठपर्यंत, कुठल्या ठिकाणापर्यंत तुमचे डबे पोहोचत असतात?
जवळजवळ बघा इकडे विरारपासून तर चर्चगेटपर्यंत, तिकडे कर्जतपासून तर विटीपर्यंत आणि पनवेल खोपोलीपर्यंत सुद्धा कनेक्शन चालू आहे.
बरोबर.
अशा प्रकारे मुंबईच्या पूर्ण एरियामध्ये डबे पोहोचवण्याचा आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करत असतो.
बर. आणि आताचं युग हे आपल्याला माहिती आहे सगळ्यांना की व्हॉट्सॲप आणि इंटरनेटचं युग आहे, तर त्या अनुषंगाने डबेवाले इंटरनेटवर आलेले आहेत, त्यांचं काय कसं काम आहे इंटरनेटवर?
इंटरनेट आणि व्हॉट्सअप हे तर खरंच आमच्यासाठी फायद्याच्याच सुविधा आहे. त्याच्यामुळं कस्टमर आणि आमच्यात जवळीकपणा वाढला आणि जे निरोप पूर्वी आम्ही माणसामार्फत पाठवायचे ते पटापट होऊ लागलं जरा, म्हणजे कामामध्ये सुसूत्रीपणा येऊ लागला जास्त, असं होऊ लागलं.
बर, म्हणजे सोशल मीडियाचा फायदा होतोय तुम्हाला.
हां, फायदा होतोय ना असं.
एक शेवटचा प्रश्न तुम्हाला की जे तुम्ही मंडळी डबा पोहोचवत असता ज्यांचा, तर त्यांच्याकडनं किंवा एकूणातच सर्वसामान्य जनतेकडनं तुम्हाला काय अपेक्षा आहेत, तुम्हाला जेणेकरून तुमचं डबा पोहोचवण्याचं काम सोपं होईल, तुम्ही काय सांगाल लोकांना?
आमच्याकडून हीच अपेक्षा आहे का जेणेकरून आम्हाला जे प्रॉब्लेम होतात किंवा कधी लिफ्टचे प्रॉब्लेम असतात, कधी सिक्युरिटीचे प्रॉब्लेम असतात, की लिफ्ट बंद असतात, जेणेकरून ते प्रॉब्लेम सॉल्व व्हावा ही इच्छा आहे आपली. म्हणजे का कुठे आतमध्ये ऑफिसमध्ये जायचं असेल तर सिक्युरिटी प्रॉब्लेम आणतो, का आत जाऊन देत नाही, किंवा तेवढं साहेबांनी किंवा आमच्या शेटनी त्यांना ॲडजस्ट करून आम्हाला उशिरा टायमा पोहोचवावी, हेच आम्ही हे करतो फक्त.
अगदी छोट्या छोट्या आणि मला असं वाटतं की अगदी किमान अपेक्षा आहेत त्यांच्या, आणि आपली सगळ्यांची म्हणजे शाळा कॉलेजेसमध्ये म्हणूया किंवा अन्य ठिकाणी ऑफिसेसमध्ये काम करणाऱ्या मंडळींचं पोट भरण्याचं, पोटपूजेचं काम ही मंडळी करत असतात, तेव्हा त्यांना हा सहकार्याचा, मदतीचा हात पुढे करायला निश्चित हरकत नाही. कॅमेरा पर्सन श्रीकांत आणि राम दुबेसह अश्विन बापट, ABP माझा, लोअर परळ.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.